काय काय गाव असे आहेत की शंभरपैकी शंभरही मतदान मध्ये शंभर टक्के मतदान हे बजरंग बाप्पाला देणार. म्हणजे अशी परिस्थिती की एक
की बजरंग बाप्पा सोनवणे हे शेतकरी पुत्र आहेत, त्यांना दिल्लीमध्ये पाठवणं खूप गरजेचं आहे. आणि आज जर त्यांचं, आज मी ओबीसी आहे आणि त्यातली त्यात बंजारा समाजाचा आहे आणि बंजारा समाज हा असंख्य संख्येने बजरंग बाप्पाच्या पाठीशी आहे.
बीड तालुक्यामध्ये आहे आणि घाटसावळी गावामध्ये आहे. वंचित बहुजन आघाडी, महाविकास आघाडी, महायुती या सगळ्यांमध्ये बीडमध्ये लढत होणार आहे. पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होती. पुन्हा वंचित उमेदवारमध्ये आला, पुन्हा वंचित उमेदवार बॅकटोवर गेल्याची चर्चा आहे. आता दोघांमध्ये लढत होणार असल्याचं सांगितलं जात आहे. काय नेमकं वातावरण आहे बीड जिल्ह्यामध्ये, कोण खासदार होणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत आणि कशा प्रकारच्या प्रतिक्रिया लोकांच्या आहेत ते जाणून घेणार आहोत. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. कशी परिस्थिती सध्या बीड जिल्ह्यामध्ये आहे, कोणाचा खासदार होणार आहे? तुम्ही इथं तुतारीच्या गमच्या गळ्यात अडकून उभं राहिलेला आहे.
गेली दहा वर्ष झालं ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार असल्यामुळं त्या खासदारांनी स्वतःचा निधी वापरला नाही, त्याच्यामुळं सध्या इतकी त्या खासदारावर इतका रोष आहे किंवा भारतीय जनता पार्टीच्या एकूण उमेदवारावर किंवा त्यांच्या लोकांवर असा रोष आहे की लोक अक्षरशः त्यांना गावात गेल्यानंतर दगड हाणायची तयारी लोकांची, म्हणजे इतका रोष आहे त्यांच्यावर, ते सध्या फिरत सुद्धा नाहीत. त्याच्यामुळे ह्यावर्षी बजरंग बाप्पाला इतका प्रतिसाद आहे की जवळजवळ हरे काय काय गाव असे आहेत की शंभरपैकी शंभरही मतदान मध्ये शंभर टक्के मतदान हे बजरंग बाप्पाला देणार. म्हणजे अशी परिस्थिती की एकदम म्हणजे बजरंग बाप्पा कमीत कमी तीन चार लाखाच्या लीडने येतील अशी सध्या परिस्थिती आहे.
कोण खासदार होईल?
खासदार तर बजरंग बाप्पा सोनवणे शेतकरी पुत्र हेच होणार.
कशामुळं कशामुळं काय कारण आहे?
कारण पाठीमागच्या जे खासदार आहेत त्या खासदारांनी काही निधी खर्चला नाही आणि ज- सर्व ज- सामान्य जनतेला माहिती की बीड जिल्ह्याचा विकास हा कुठपर्यंत झालेला आहे. त्यामुळं अ, बऱ्याचशा अपेक्षा घेऊन आम्ही सर्व बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान करणार आणि सदैव बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी राहणार.
कोण खासदार होईल, कशी परिस्थिती सध्या जिल्ह्यामध्ये?
सध्या जिल्ह्यामध्ये तर बजरंग बाप्पा सोनवणेच खासदार होणार आहे.
का बरं, काय कारण काय?
कारण असं की गेल्या दहा वर्षामध्ये खासदार डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथ मुंडे ह्या उमेदवार होत्या, त्या सगळ्यात असक्षम खासदार अशा ठरलेल्या आहेत. त्यांनी दहा वर्षामध्ये एक दमडीही त्यांनी निधी वापरलेला नाही आहे. आणि जशा पद्धतीनं हे लोक सोंग करतात, जसं ज्यावेळी दोन हजार एकोणीसला बजरंग बाप्पा सोबत हे लोक होती त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं आहे, मी दररोज स्टेटस लावतोय, त्यांनी असं म्हटलेलं आहे की बजरंग बाप्पा सोनवणे हे शेतकरी पुत्र आहेत, त्यांना दिल्लीमध्ये पाठवणं खूप गरजेचं आहे. आणि आज जर त्यांचं आपण स्टेटमेंट बघितलं तर ते बोलतात की दाद बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या शेतामध्ये नेमकं काय पिकतंय हे आम्हाला बघायचं आहे. मग दोन हजार एकोणीसला ते शेतकरी पुत्र होते, त्यांच्या शेतात सगळं पिकत होतं आणि आज अचानक पिकणं का थांबलं?
म्हणजे खऱ्या अर्थानं बघावं तर हे लोक जनतेची पिळवणूक करतात आणि स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी हे लोक कुठं जाऊन मिसळतात आणि थोडक्यात भ्रष्टाचारी लोक आहेत, बीजेपीत जाऊन मिळतात आणि वॉशिंग पावडर लावून हे दूध के धुले होतात.
नाही नाही पंकजा मुंडेंचं म्हणणं आहे, आता खरं तर बघितलं आपण पंकजा मुंडेंसोबत मातब्बरांची फळी आहे, सगळे नेते जवळजवळ जिल्ह्यातले त्यांच्याकडे आहेत, बजरंग सोनवणेकडे कोणीच नाही, कसं शक्य आहे विजयी होणं?
बजरंग बाप्पा सोनवणेकडं कोण नाही असं कशावरून सांगताय? आज मी ओबीसी आहे आणि त्यातली त्यात बंजारा समाजाचा आहे आणि बंजारा समाज हा असंख्य संख्येने बजरंग बाप्पाच्या पाठीशी आहे. खऱ्या अर्थानं हे लोक जातात, आश्वासनं देतात, वंजारी बंजारी एक आहे बोलतात आणि वंजारी एवढा पुढे जातोय तर मग बंजारी का जात नाही? वंजारी बंजारी जर एक असेल तर आज तुम्ही बघा वंजाऱ्यांची संख्या ही जास्त आहे अधिकाऱ्यामध्ये. कलेक्टर ऑफिसमध्ये साधं गेलात तर शिपायापासून कलेक्टरपर्यंत त्यांची पोस्ट आहे आणि आमचा बंजारी समाज गेला कुठं? ऊस तोडतोय आमचा समाज. थोडक्यात जर म्हणायचं असेल तर इलेक्शन पुरतं मर्यादित आमच्या लोकांचा वापर केला जातो आणि त्या लोकांनी वंजारी बंजारी एक म्हणून आमच्या आरक्षण सुद्धा आज काढून घेतलेलं आहे. आज आमच्यामध्ये ते भामटे राजपूत सुद्धा आणून ठेवलेले आहेत, हे आमच्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून आमचा बंजारा समाज हा बजरंग बाप्पाच्या पाठीशी आहे आणि खंबीरपणे राहणार आणि यंदाच्या इलेक्शनमध्ये बजरंग बाप्पाच्या विजयी यात्रेमध्ये हा बंजारा समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे.
मध्यंतरीच्या काळामध्ये दोन दिवसापूर्वी एक ऑडिओ क्लिप व्हायरल होती रविकांत राठोड आणि पंकजा मुंडेंची, त्यांच्यामध्ये त्यांचं काहीतरी बोलणं झालेलं आणि ते मी सुद्धा ऐकलेलं आहे. तुमचे काहीतरी एक लाख दहा हजार असे काहीतरी मत आहेत, तुम्हाला दहा हजार मतं मिळतील, माझ्यासोबत या, तुम्हाला महामंडळ दिले जातील, म्हणजे या सगळ्या गोष्टी कशा आहेत, काय कसं रविकांत राठोड म्हणजे काय?
ही क्लिप मी सुद्धा पाहिलेली आहे. ज्या वेळेस रविकांत राठोड भाऊ यांचा खासदारकीचा अर्ज दाखल झाला त्यावेळेस मी स्वतः व्हॉट्सअपनं त्यांना शुभेच्छा दिल्या आणि असं वाटलं की आमच्या बंजारा समाजाचा कोणतरी गरीब मुलगा हा उभा राहतोय आणि आमच्या बंजारा समाजाचं नेतृत्व हे दिल्लीमध्ये करेल. आणि नंतर पाहतो तर काय सगळं चित्र पालटलेलं आणि रविकांत राठोड भाऊ मॅनेज झाले आणि ते मॅनेज झाले म्हणजे अख्खा बंजारा समाज मॅनेज झालेला नाहीये. हे तुमच्या माध्यमातून मला माझ्या समाजाच्या प्रत्येक तळागाळापर्यंत कानाकोपऱ्यात सांगायचं आहे की बंजारा समाज ही मॅनेज होणारी जात नाहीये, ही लढाऊ जात आहे आणि रविकांत राठोड म्हणजे बंजारा समाज असा नाहीये. बंजारा समाज हा मोठ्या ताकदीने बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. रविकांत राठोड भाऊ, तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुमचं सगळं आधीपासून ठरलेलं होतं का? आणि जर ठरलेलं नव्हतं तर मग ही क्लिप व्हायरल कशासाठी?
तुम्ही हे सगळं ठरवून केलं होतं का? त्यामध्ये आमच्या समाजाची पूर्ण बदनामी होते. तुम्ही मॅनेज झाला, तुम्ही त्या मन महामंडळासाठी तुम्ही फॉर्म माघारी घेतलात आणि मग याच्यामुळे एवढंच लक्षात येते की बंजारा समाजाला थोडीशी लालच दाखवली तर हा समाज शांत होतो. आज मी फिरतोय, सगळ्या तांड्यांनी फिरतोय, सगळ्या समाजात वावरतोय, सगळ्या ओबीसी मध्ये चांगल्या चांगल्या माणसामध्ये फिरतोय. काही माणसं असे म्हणतात, अरे तुमचा बंजारा समाज हा मॅनेज होतो. ते जर ऐकल्याच्या नंतर तळपायाची आग मस्तकापर्यंत जाते. हे कलंक मिटवण्यासाठी आम्ही अशा लोकांना चेतावणी देतोय की असे कृत्य इथून पुढे करणं बंद करा आणि ठाम भूमिका घ्या आणि बंजारा समाज हा सुधारला पाहिजे त्यासाठी धडपड करा. महामंडळ आणि संसदेमध्ये जाण्यासाठी स्वतःच्या स्व- स्वार्थासाठी असं काही चित्र करू नका ज्याच्यामुळे आमच्या बंजारा समाजाला हानी पोहोचेल, आमची मानहानी होईल. असं कृत्य तुम्ही हे टाळा, असं मी या माध्यमातून तुमच्या माध्यमातून रविकांत भाऊ राठोड यांना बी आणि आमच्या बंजारा समाजांना बी हात जोडून सांगतो. आमच्या भाषेमध्ये सांगतो सगळ्यांना जय सेवालाल. मार गोरबाईन सेनून शिक शिकवणच की आबे ताणी ये लोक आताणी आपलो फायदो किदे कोणी आपलो वापर किदेच. आज मग येतो घाटसावळीर तांडाम जाणार ये ढेकणमा तांडाम जाणार, असे बरेचसे तांडाम जाणार. याडी बापे जर भेटन आयो तो मार पामडीवाळी चोटलावाळी गोरगरीब याडी रे आकीमा आसूच, आजी बी वनू रे आकीमा आसूच की आज वनू कन कोई आहे नाही. इलेक्शन येताणी सब धासच आणि इलेक्शन हेजार बाद वनू कन कोई आहे नाही. वनूर छोरीर वाया सगट हेनी आतरी भिकट परिस्थितीच. पाच टेम मरच, पाटक रातक दाडक साटा तोडेन जावच, वनूर झोळी मार बालबच्चा लेन सगट साटा तोडच. येर सारू आपलेन करेर गरजच, येर सारू आपलेन एकजूट आयर गरजच आणि येर सारू बंजारा समाजेर विकास करणू गरजेरोच. अरे आपले छिचारू सारू आपले पिढी सारू आपले एकजूट आयर गरजच आणि आज तम असे कृत्य करते हेणू आणि ही व्हिडिओ क्लिप यास व्हायरल हेती हेणू येर मुळे बंजारा समाजेर हानू हानी हेरीच ही तम कतरी टाळो. बाबूसिंग महाराज पौरादेवीकर येणून बी मार विनंतीच की महाराज येनूर सामू ध्यान दो, आपले समाजन कत्तरी रामराव बापूर शिकवणच की आपलो समाज कत्तरी एकजूट आणू, आपले बालबच्चा शिकणू आणि कत्तरी नाम कमाणू, येर सामू ध्यान दो. कतराक दाड ये लोकू सारू आपण मरमर कर्या आणि आपले छिचारूर भविष्य आपण वाई घाल्या. येर सारू से एकजूट आव आणि आपले छिचारूर भविष्य हे आपलेनच घडायचं वोर सारू प्रयत्न करो, वनूर शिक्षणे सारू प्रयत्न करो, वनूर आरोग्य सारू प्रयत्न करो, अरे वनूर नोकरी सारू प्रयत्न करो. आपले एक चले गो करण काही आपले एके पुरतो आपलो समाज छे नी, आपलो समाज ही बकळ मोठो छ. महाराष्ट्रेम कोणी देशेम कोणी आंतरराष्ट्रीय स्थळी आपलो समाज छ. वर्षेन तम विचार करू आतरी तमने हात जोडून विनंती करू छू.
जी जी काय परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये, वातावरण कसं आहे, तुम्ही कोणाच्या पाठीमागे राहणार आहे?
एकंदरीत जिल्ह्याची पर सध्या राजकीय परिस्थिती बघितली तर जेवढे काही मोठमोठे आमदार लेवलचे पुढारीत आणि गाव लेवलवरचे गुत्तेदारी करणारे पुढारीत हे सगळे बी जे पीच्या उमेदवाराच्या पाठीमागे आहेत. आणि जे काही आमच्यासारखे गोरगरीब पुढारी आणि गोरगरीब जनता ही बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे हे किती लीडनी निवडून येतील हे सध्या तरी काय सांगता येणार नाही. कारण सगळ्या गावामध्ये आता आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं बजरंग बाप्पाच्या बजरंग बाप्पासाठी प्रत्येक गावामध्ये जाऊन थोडं विचारपूस करतो आणि बाप्पाचा प्रचार करतो. तर प्रत्येक गावामध्ये अशी परिस्थिती आहे की सगळेजण फक्त तुतारीलाच मतदान करायचे असे म्हणत आहेत.
जी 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 आता सगळी परिस्थिती जिल्ह्यामध्ये अशी आहे. हे सगळे आम आदमीचे कार्यकर्ते होते आणि दिल्लीची आग इथं थेट ग्रामीण भागातल्या ग्राउंड लेवलला लागलेली आहे. कारण दिल्लीचे मुख्यमंत्री जे आहेत, मुख्यमंत्री असताना अरविंद केजरीवालला अटक करण्यात आलेली आहे. त्यांचा मुद्दा वेगळा असू शकतो, त्यांच्यावर काय आरोप असतील हा भाग वेगळा, मात्र त्यांचे कार्यकर्ते आता जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये कामाला लागलेले आहेत आणि इथं पंकजा मुंडेंच्या विरोधामध्ये ते सुद्धा कामाला लागलेले आहेत. बजरंग सोनवणेंना आम्ही सहकार करणार असं सांगितलेलं आहे. अन्याय करणारा पक्ष किंवा मग अन्याय करणारी ही सगळी यंत्रणा आहे, त्यांच्या विरोधात आम्हाला आवाज उठवावा लागेल. मध्यंतरीच्या काळामध्ये दोन दिवसापूर्वी रविकांत राठोड आणि पंकजा मुंडे यांची जी काही ऑडिओ क्लिप व्हायरल झाली त्यावर सुद्धा एका बंजारा समाजाच्या युवकानं खडे बोल सुनावलेले आहेत. कुठल्याही समाजाची मक्तेदारी किंवा मग कुठल्याही समाजावर तुमचा हक्क नाही आहे. बंजारा समाज तुम्ही गृहीत धरू नका, तुमच्या बाजूने अजिबात नाही. बजरंग सोनवणेंच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहोत असं या ठिकाणी जे आहे ते बंजारा समाजाच्या तरुणांना सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कशी परिस्थिती पंकजा मुंडे यांच्या समोर असेल, बजरंग सोनवणेच असेल आणि कोण नेमका खासदार होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा.